ताज्या व ठळक घडामोडींसाठी आजच vista news Marathi channel subscribe करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
बाप्पाची सेवा केल्यानंतर भरल्या डोळ्यांनी बाप्पाला निरोप देण्यात येतो आणि कालपासून सुरू झालेल्या मिरवणुका आजही सुरू असल्याचे पाहायला मिळत आहेत. अशातच मुंबईतील समुद्र किनाऱ्यांवर कचरा साचल्याचं पाहायला मिळतंय. हा कचरा स्वच्छ करण्यासाठी मनसेनं पुढाकार घेतलाय. मनसे नेते अमित ठाकरे यांच्या नेतृत्वात समुद्र किनारे स्वच्छ करण्यासाठी मोहीम राबवण्यात आली आहे. अमित ठाकरे यांच्यासोबत नितीन सरदेसाई, संदीप देशपांडे, जय शृंगारपुरे, यशवंत किल्लेदार यांच्यासह अन्य पदाधिकारी, महाराष्ट्र सैनिक तसंच महाविद्यालयीन तरुण तरुणी समुद्र किनारा स्वच्छता मोहिमेत सहभागी झाले होते. मुंबईमध्ये गिरगाव, दादर, माहीम, वांद्रे, जुहू, वर्सोवा, अक्सा या समुद्र किनाऱ्यांवर स्वच्छता मोहीम राबवण्यात येते. तर रायगड जिल्ह्यात उरण, वरसोली, नागाव, अलिबाग, मुरुड या समुद्र किनाऱ्यांवर, तर रत्नागिरीत मांडवीत मनसेच्या वतीने समुद्र किनारा स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. बाप्पाला निरोप देतोय याचं दुःख आहेच, पण समुद्र किनाऱ्यावर झालेला कचरा डोळ्यांना बघवत नाही. त्यामुळे ही स्वच्छता मोहीम आम्ही हाती घेतली, असं अमित ठाकरेंनी यावेळी सांगितलं.
बातमी, माहिती आणि सल्ला तुम्ही विश्वास ठेवू शकता. Vista news Marathi, तुमच्या हक्काचा चॅनल.